अगं बाई, काय नाव काय? किती वर्षाचं आहे? मस्त. पांडुरंग हरी. वाजव वाजव, टाळ वाजव वाजव वाजव. हा, अगं बाई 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 बाई, नको नको नको. हे बघ, हे बघ, हे बघ. अरे वा. काय म्हणालीस चिमणे? जय श्रीराम. खूप क्यूट आहे हा. आणि मस्त असं मेसेज पण तिने दिलेला आहे. किती वर्षाची आहे? 2.5 वर्षाची आहे. काय ग नाव तुझं?
झेंडा वर धर.
नाव काय तुझं? कार्तिकी. अच्छा, आज एकादशीच आहे. काय ग चिमणे, काय नाव आहे तुझं? काय? अनन्या. अच्छा, कुठे चाललीस तू? कुठे? पंढरपूरला चाललीस? खूप छान साडी नेसली हा. कोणी नेसवली साडी? मम्मीने नेसवली. काय पडलं? अरे, पैसे घेत नाही. काय पाहिजे तिला मग?
बिस्किट घेत नाही पैसे.
काय नाव काय? नंदिनी. अच्छा, काय तुम्ही बिस्किट नकोय तुला? बिस्किट नको, मग काय पाहिजे? मोबाईल पाहिजे. ओ अच्छा, नोट पाहिजे. अच्छा, बघितलं, एवढूशी पोरगी, तिला हे नको, पण तिला पैसे पाहिजे. चिमुडी.